निळी पट्टी दोघांनाही पहिला पुकार. 61 किलो अमोल वालगुडे वेल्हा लाल पट्टी, प्रवीण हरनावळ इंदापूर निळी पट्टी, अभिजित शेडगे वेल्हा लाल पट्टी, कृष्ण हरनावळ इंदापूर निळी पट्टी तयार लगेच सर्वांनी. अभिषेक जाधव मुळशी लाल पट्टी, हर्षल फडतर इंदापूर निळी पट्टी, ओंकार निगडे भोर आलाय. 25 किलो वजन गटातील फर्स्ट आणि दुसरा, पहिला आणि दुसरा क्रमांक प्रेमराज चौगुले इंदापूर प्रथम क्रमांक सुवर्ण पदकाचा मानकरी ठरलाय आणि विश्वराज जाधव भोर हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय. बक्षीस वितरण समारंभ व्यासपीठावरती संपन्न होत आहे. 57 किलो वजन गटाची फायनलची कुस्ती प्रमुख पाहुणे आतमध्ये चला.
वस्ताद विठ्ठलराव काळे आपल्यालाही विनंती, आपण व्यासपीठावर यावे. पैलवान भरत चौधरी आपल्यालाही विनंती, व्यासपीठावर यावे.
इकडं मॅट वरची बाल गटातील फायनलची कुस्ती दरम्यान 2 मिनिटाची विश्रांती. गुणफलक लाल 1 निळा 4.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुणे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे अमित जगताप आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पैलवान भरतजी चौधरी आणि वस्ताद श्री विठ्ठलराव काळे आपल्या दोघांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
त्याचप्रमाणे युवा नेते महेश भोईवार आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ झाला. इंदापूर आणि वेल्हा.
त्याचप्रमाणे दशरथ पवार आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पैलवान भरतजी चौधरी वस्ताद सुभेदार तालीम पुणे आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. इकडं 57 किलो फायनलला प्रवेश कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. इंदापूर विरुद्ध वेल्हा अशी एक छोट्या वजन गटातील काट्याची टक्कर. अनेक फेऱ्यामधून विजय संपादन करून अंतिम फेरीमध्ये प्रवेश करणारे हे सर्व बाल पैलवान खरोखर आपण कौतुकास पात्र आहात.
28 किलोची फायनल सुरू आहे.
छोट्या पैलवानांना एक प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं बरोबर 6-7 वर्षापूर्वी पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाने ही स्पर्धा सुरू केली. मध्यंतरीच्या काळामध्ये ही स्पर्धा बंद होती, पण पुन्हा एकदा या वर्षीपासून ही स्पर्धा चालू झाली आहे. आवाज साऊंड सिस्टीम आले, आवाज वाढवतो थोडा, विनंती आहे, धन्यवाद. अशी ही बालगटाची 28 किलोची फायदा.
तुषार साळुंके फार चांगली कुस्ती करून फायनलला प्रवेश केला आहे.
शबास. इंदापूर विरुद्ध वेल्हा अशी कुस्ती चालू. छोट्या पैलवानांच्या कुस्त्या लागल्या की मैदानामध्ये नवं चैतन्य संचारते. मोठ्या कुस्तीबद्दल जेवढी चर्चा होत नाही तेवढी छोट्याबद्दल होत असते. आणि अशा छोट्या छोट्या बछड्यांचं अधिवेशन मे महिन्यामध्ये संपन्न होणार आहे. कालच महाराष्ट्राचे कुस्ती संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा घोडे यांच्याकडून जाहीर झालेलं आहे. बालगटाचं अधिवेशन होणार. बाळासाहेबजी कुस्ती असतात यांच्याकडून
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार साळुंके वेल्हा तालुका सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. श्रीकृष्ण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल भालेनगर कात्रजचा पैलवान सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला. मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आहे.
चला 28 किलो 32 किलो ओम मावळ लाल कास्टमध्ये गेले महत्वाचं आणि राजवर्धन खाडे विरुद्ध संभा खाडे निळ्या कास्टमध्ये बाळासाहेबजी कुस्ती असतात यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी किस्ती पहिला हंगेश्वर गागुडे माझे सहकारी मित्र सागर चौधरी सर यांच्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद सर.
अमित कुलार आणि ओंकार निगडे अशी 57 किलो माती विभागाची फायनल चुरशीची कुस्ती. गुणफलक लाल 0 निळा 1 असा.
32 किलोची फायनल सुरू झालेली आहे इकडं. मावळ विरुद्ध इंदापूर दरम्यान एक चटपटीत कुस्ती चालू झालेली आहे. गांधी विभागामध्ये 32 किलोला बालगटामध्ये कुणाचा पहिला नंबर आणि कुणाचा दुसरा नंबर येणार.
ही छोटी छोटी रोपटी आज जर त्यांना अशा स्पर्धेच्या माध्यमातून खतपाणी मिळालं तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये तो दिवस दूर नसेल जेव्हा महाराष्ट्राचा पैलवान ऑलिम्पिकला सहभागी जाईल. नुसता सहभागी नाही तर पदकही खेचून आणेल. त्यासाठी या बालगटातील कुस्तीगिरांचं अधिवेशन होणार. आणि आज महाराष्ट्राच्या कुस्ती संघाच्या माध्यमातून सबंध देशाला आपल्याकडे लक्ष द्यावं लागते असे निर्णय खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये घेतले जात आहेत आणि त्याचं फलित पुढच्या 1-2 वर्षामध्ये महाराष्ट्राला दिसल्याशिवाय राहणार नाही. शबास, इकडं ओमनं कब्जा घेतलेला आहे. हो, ताकद नावत बाबा, आडव्या हाताची पकड निगडेची.
ओंकार निगडे भोर.
अमित कुमार शिरूर विरुद्ध ओंकार निगडे.
यानंतर 61 किलो अमोल वालगुडे लाल पट्टी, प्रवीण हरनावळ इंदापूर. काटे की टक्कर अशी कुस्ती यानंतर प्रेक्षकांच्या समोर येणार. पाहुणे असतील तर सांगा नवनाथ भाऊ.
हो, स्थिती हो, आणि विशाल वाजली. राजवर्धन खाडे उर्फ संभा खाडे इंदापूर प्रथम क्रमांकाचा मानकरी, तर ओम पवार मावळ द्वितीय क्रमांकाचा मानकरी. टाळा वाजवला पाहिजे होता. आपापल्या वजन गटामध्ये पहिला दुसरा नंबर आलेला आहे.
चला विजेते दोन्ही.
इकडे या दोघं पण पवार ओम हो, वाटत नाही की आपल्या घरामध्ये एखादा असावा का सगळे एकमेक करायचे आणि SIP मध्ये गुंतवायच्या. संभा खाडे प्रथम क्रमांक. पुढची कुस्ती 36 किलो यशराज कोलटकर दौंड लाल कास्टूम मध्ये चला आणि स्वराज बोडके मावळ निळ्या कास्टूम मध्ये चला बोला.
आणि इकडं 57 किलो माती विभाग.
मारुती मारकर सर यांच्याकडून संभा खाडे बैलांसाठी 100 रुपयाचं बक्षीस. 36 किलो फायदा यशराज कोल्हटकर दौंडचा लाल कास्टूम मध्ये, तर निळ्या कास्टूम मध्ये स्वराज बोडके.
तुलाची कुस्ती माती विभागाची. वा, आक्रमकता धारण करतोय ओंकार. पंचांचा निर्णय सुंदर अशी कामगिरी करतायत सर्व पंच कमिटी. गुणफलक
शबास,
लाल 0 निळा 4.
खट आणि काटा कुस्ती चालू आहे.
पुन्हा एकदा कब्जा घेतलाय ओंकार निगडे, भोरचा पैलवान. गुणांची आघाडी लाल 0 निळा 6 आणि शेवटचा अर्धा मिनिट फक्त बाकी राहिला. 57 किलो माती विभाग फायनल. भोर तालीम संघाचे उपाध्यक्ष पैलवान सुनीलजी थोपटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं बरोबरच हार्दिक स्वागत आहे. आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय. आणि वेळेची समाप्ती. संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार अविनाश निगडे, भोर तालुक्याचा सुपुत्र, सुवर्णपदकाचा मानकरी ठरला. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
ओंकार निगडे भोर प्रथम क्रमांक, अमित कुलाळ शिरूर द्वितीय क्रमांक. इकडा झोळी वाजली.